चिमूर शहरातील नेताजी वॉर्ड येथील सोनू शेख या तरुणाने इंस्टाग्रामवर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान पोस्ट केल्याने चिमूर शहरात तणावाचे वातावरण तयार झाले होते. या घटनेचे शहरात पडसाद उमटताच युवकाचे दुकान जाळून निषेध केला. चिमूर पोलिसांनी ताबडतोब आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करीत लॉकअपमध्ये बंद केल्याने वातावरण शांत झाले. सविस्तर वृत्त असे की दिनांक 7 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास चिमूर शहरातील नेताजी वॉर्डातील सोनू शेख या युवकाने इंस्टाग्राम अकाउंटवरून एका युवकाच्या पोस्टवर छत्रपती संभाजी महाराज यांच्या व्हिडिओ पोस्टवर आक्षेपार्ह विधान केल्याने चिमूर शहरात वातावरण तापले. या घटनेचे शहरात पडसाद उमटताच आरोपीचे दुकान जाळून युवकांनी निषेध व्यक्त केला. शहरातील हजारो युवकांनी एकत्र येत पोलीस स्टेशन चिमूर येथे घेराव घातला व आरोपीला अटक करण्यासाठी जमाव पुन्हा वाढत होता. आरोपीला जोपर्यंत अटक करून गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशी भूमिका शहरातील युवकांनी घेतली होती. पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांनी तातडीने सूत्र हलवीत सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी ताळीकोटे यांनी सापळा रचत पोलीस स्टाफच्या मदतीने काही वेळातच आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करीत आरोपी सोनू शेखला पोलीस हिरासतमध्ये घेतले व परिस्थिती नियंत्रणात आणली. आरोपीवर 196, 299, 66C कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अटकेत आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस महासंचालक भुजबळ पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी ठोसरे यांनी मध्यरात्री 2 वाजता चिमूर पोलीस स्टेशनला भेट देऊन परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याच्या सूचना दिल्या. सध्या चिमूर शहरातील परिस्थिती तणावमुक्त आहे.
काल रात्री जो चिमूरला सोशल मीडियाच्या माध्यमातून जो प्रकार झाला, त्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे?
काल एका तरुणाने, चिमूरमधलाच राहणारा तरुण आहे, त्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जी एक पोस्ट टाकली आणि ती व्हायरल झाली. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर तरुण आपल्या पोलीस स्टेशनसमोर एकत्रित आले. त्यांनी मला तक्रारीबद्दल आणि त्या पोस्टबद्दल दाखवले. आम्ही तात्काळ फिर्याद घेणे सुरू केले आणि तो जो संबंधित तरुण होता त्यालासुद्धा अगदी 10 मिनिटात ताब्यात घेतले. नंतर आम्ही जमावाला समजावून सांगितल्या सगळ्या गोष्टी आणि मग जमाव हळूहळू निवळत गेलेला आहे. आता सध्या चिमूरमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. आमची पेट्रोलिंगसुद्धा सुरू आहे. माझं एक आव्हान असेल जनतेला की काही कोणी अशा गोष्टी करतात आणि त्याच्यात मग समाजात द्वेष निर्माण होतो. तरुणाईच्या हातातून क्रोधाच्या भावनेतून किंवा एक भावना उफाळल्यामुळे, त्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यामुळे अनावश्यक अशा घटना घडून जातात आणि त्याचे परिणाम खूप काळपर्यंत भविष्यात त्यांना भोगावं लागतात. तर माझी सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे, एक आवाहन करतो की आपण अगदीच कायदेशीर कारवाई, पूर्ण कारवाई केलेली आहे, आरोपीला सुद्धा अटक केलेली आहे, सगळी कारवाई झालेली आहे आणि कोर्टापुढे आपण जितकी स्ट्रॉंग केस होईल, सगळं मोबाईलमध्येच, याच्यामध्ये अशा गोष्टींमध्ये मोबाईलचा एक चांगला एव्हिडन्स, सायबर एव्हिडन्स राहतो. कोर्टाकडून चांगली त्याच्यामध्ये नक्कीच आपण केस बनवून पाठवणार आहोत. मला परत परत एकच आवाहन करेल की कुठल्याही अफवांवर, काही आता मी ऐकतोय कोणी काही सांगतो कोणी काही सांगतो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण माझा नंबर आहे, चिमूर वासियांकडे अनेक लोकांकडे माझा मोबाईल नंबर आहे. कधीही कुठल्याही वेळेस आपल्याला असे अडचण असल्यास आपण मला माझ्याकडून ती अफवा आहे का, त्या अफवेत काय तथ्य आहे, काय हे आहे, ते आपल्याकडून केव्हाही मला फोन करून आपण कन्फर्म करू शकता. परंतु आपल्या गावाची जी शांतता आहे, आपलं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, त्यामुळे आपल्या गावात कुठल्याही प्रकारचा असा वाद निर्माण होऊ नये यासाठी आपण, तुम्ही, मी आणि आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया.